त्यासाठी विचार चालू आहे. तुम्ही पण काही असेल एखादी अनोखा कार्यक्रम
बरेच गणेश मंडळाला परवानगी घ्यायला अडचणी येऊ लागल्या आहेत. आपल्याकडून काय मदत करणार?
आताच माननीय CP साहेबांची बैठक झाली महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची, तर त्याच्यावरती विशेष लक्ष घालून फास्टॅग 4 घंट्याच्या परवानगी देण्यासाठी
आणि भोंग्याचा विषय आलेला आहे, बरेच भोंगे आता परवानगीसाठी काय तुमच्याकडून मदत होणार आहे? डीजेचा परवानगी लागणार आहे त्याच्यामध्ये?
डीजेला तर परवानगी मिळणार नाहीये, भोंग्याला लिमिटेड आवाजामध्ये परमिशन मिळेल असं आता मीटिंग मध्ये ठरलेलं आहे.
पारंपरिक पारंपरिक जे वाद्य आहे, पारंपरिक वाद्याला परमिशन आहे, त्याला काही हे नाही, अलग घेण्याची गरज नाही.
24 तारखेला जाहीर करणार.
आणि आमचा मंडळाचा असा एक प्रयत्न राहील आपल्या माध्यमातून की नशामुक्त संभाजीनगर आपल्याला करायचं आहे. तर सगळ्या मंडळाला विनंती की नशामुक्त याच्यावरती आपण जर समजा 10 दिवस जर समजा आपण
बोला बोला, तसं बोला तुम्ही.
नशामुक्ती वरती समजा मंडळाने समजा आपापल्या मंडळामध्ये जर कार्यक्रम घेतले तर त्याच्यामध्ये एखाद्या मंडळाने जर त्याच्यात चांगला कार्यक्रम घेतला आणि त्यांच्या वार्डामध्ये त्यांनी नशामुक्तीवर जर वर्षभर काम केलं तर आम्ही अशा मंडळाला विशेष बक्षीस देण्याचा प्रयत्न करू.